लाल भोपळ्याची भाजी मुलं तोंडात सुद्धा घालत नाही, मग असा बनवा चटपटीत नाष्टा की मुलं मागून मागून खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक लाल भोपळ्याची चीर घेतलेली आहे, याला आम्ही डांगर म्हणतो, काही ठिकाणी काशीफळ देखील म्हणतात. तर आता ह्याचा मधला भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे बियांचा. ह्याच्या बिया फार पौष्टिक असतात, पण त्या आता पक्व नाही आहेत, त्यामुळे हा भाग काढून टाकूया. आणि आता ह्याची साल जी आहे ती सुद्धा आपल्याला काढून टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने हा जो लाल भोपळा आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर आपल्याला त्याला किसून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे साल काढून टाकलेली आहे. आता किसणी घेतलेली आहे आणि किसणीने आपण किसून घेऊया. किसणी एकदम बारीक होलाची नाही घ्यायची आहे, तर मध्यम होलाची किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. इथे हा भोपळा किसून झालेला आहे, बघा मस्त दिसतोय अगदी, त्याचा रंगही खूप छान आहे. तर साधारण 1 कप होईल इतका हा भोपळा आपण किसून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी पाव वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचा पाठीमागचा भाग जो आहे तो काढून टाकलेला आहे. 5 हिरवी मिरची मी घेतलेली आहे, तिखट आहेत. इथे आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत, त्यामुळे मिरचीचंच तिखट आपल्याला इथे वापरायचं आहे. यानंतर 4 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या होत्या, त्याला चिरून घेतलेला आहे आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे वाटण मी तयार केलेलं आहे. वाटण जे आहे ते आपण काढून घेऊया. आता यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. मी इथे 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, यामुळे चांगला स्वाद येईल. एक मध्यम आकाराचा बटाटा, कच्चा बटाटा आहे, मी किसून घेतलेला आहे आणि काळा पडू नये यासाठी पाण्यात ठेवला होता. आता हे पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित बटाटा आपल्याला. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, चांगला हाताने थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे ह्याचा फ्लेवर चांगला येईल. यामध्ये धणा पावडर घेतलेले 1 चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, सफेद तीळ घेतलेले आहे 2 चमचे. इथे आता मी घेतलेलं आहे 1 वाटी बेसन. तर बेसन आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे, त्यामुळे सध्या थोडं बेसन आपण शिल्लक ठेवूया आणि बाकीचं बेसन आपण ह्यामध्ये वापरूया. तर 3 चमचे इथे मी बेसन घातलेलं आहे. यानंतर इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चमचा मोठा वापरलेला आहे मी. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिरची कमी घालायची असेल तर तुम्ही लाल तिखटचा पण इथे वापर करून घेऊ शकता, पण इथे मी लाल तिखट वापरलेलं नाही, त्यामुळे मिरची मी जास्त वापरलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, जे भोपळ्याचं पाणी निघेल त्या पाण्यामध्येच आपल्याला हे मिक्स करायचं आहे चांगलं. आता इथे मला थोडंसं बेसन कमी वाटते म्हणून उरलेलं जे बेसन आहे ते सर्व बेसन आपण इथे वापरूया. तर 1 वाटी बेसन इथे आपण वापरलेलं आहे.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगला गोळा तयार करून घ्यायचा ह्याचा. इथे मस्त अशी आपण रेसिपी तयार करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल आणि मागून मागून खातील अशी मस्त ही रेसिपी आपण किंवा हा नाष्टा आपण तयार करणार आहोत. तर आता पीठ तयार झालेलं आहे. इथे मी घेतलेले इडलीची प्लेट आणि त्याला तेल लावून घेते. इडली प्लेटऐवजी तुम्ही साधी प्लेट देखील वापरू शकता इथे, पण ह्याला इडलीचा आकार येईल म्हणून मी अशी ही प्लेट घेतलेली आहे. आता ह्याच्यात थोडासा पोर्शन आपण काढून घ्यायचा आहे, ह्याचा चांगला गोळा करायचा आणि ह्याला असं थापून घ्यायचं आहे, इडलीचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. हलक्या हाताने हे पसरवायचं आहे, अगदी दाब द्यायचा नाही ह्याला. या पद्धतीने अशा ह्या टिक्की ज्या आहेत त्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. बघा मस्त दिसतात ह्या टिक्की. तर आता अशाच सर्व टिक्की मी तयार करून घेते आहे. आता इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये हा स्टँड आपण ठेवायचा आहे. झाकण लावून ह्याला 10 ते 12 मिनटं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. 12 मिनिटांनंतर बघा आपण चेक करूया की हे शिजलं आहे किंवा नाही. हाताला जर कोरडं लागलं, पीठ चिकटलं नाही तर समजायचं की हे झालेलं आहे. तर आता हे झालेलं आहे, गॅस बंद करते आणि 10 मिनिटं आपण यामध्येच त्याला ठेवून देऊया. त्यानंतर ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे स्टँड मी काढलेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं थंड करून घ्यायचं. तर इथे आपण तयार केलेले आहेत Bhoplyache Mutke, मात्र ते हाताने मुटके न करता मी इथे इडली स्टँडमध्ये ह्याला स्टीम करून घेतलेला आहे. आता हे आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. बघा इडलीसारखीच दिसते की नाही, मस्त झालेला आहे हा, छान असं शिजलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे तुम्ही जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर असंच खाऊ शकता आणि नाहीतर त्याला फोडणी देऊन तुम्ही मस्त असं चटपटीत तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा मस्त असे हे मुटके जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. अतिशय स्वादिष्ट लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील इतके मस्त हे मुटके तयार होतात. तर तुम्ही ह्याला असंच देखील खाऊ शकता. आता ह्याचे मी 4 तुकडे करते किंवा तुम्ही लांब तुकडे पण ह्याचे करू शकता. तर मी इथे त्रिकोणी असा तुकडा तयार करते 4 तुकडे करून या पद्धतीने. तर इथे बघा असे मस्त तुकडे तयार करून घेतलेले आहेत मी. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत.
तर इथे मी घेतलेला आहे पॅन आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये घालायची आहे मोहरी अर्धा चमचा, जिरं पाव चमचा, चांगलं फुलू द्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं घातलेले आहेत 8-10, 1 चमचा तीळ घातलेला आहे आणि अशी मस्त फोडणी तयार करून घ्यायची. यामध्ये देखील तुम्ही लाल तिखट वापरू शकता जर अगोदर वापरलं नसेल तर. आणि आता हे फोडणीमध्ये सर्व घालायचं आणि मध्यम आचेवर ह्याला मस्त असं थोडंसं क्रिस्पी करायचं आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं आहे की आपला नाष्टा जो आहे तो मस्त असा तयार होईल. वरून आता आपण ह्यावर कोथिंबीर घालूया आणि ह्याला सजवून घेऊया. तर हे Mutke किंवा Muthiya तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर इथे आपण हे प्लेटमध्ये काढूया. एकदम हेल्दी रेसिपी आहे, घरच्या साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.